नमस्कार, मी स्वाती, Foodies Swatiमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आता सकाळी काय झालं, टिफिनला द्यायला काहीच नव्हतं, तर मी आज कुरडयाची भाजी केलेली आहे. तर त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, कुरडया छान अशा भिजत घालायच्या आहे. जर आपल्याकडे वेळ असेल ना तर पंधरा ते वीस मिनटं आपण भिजत घालू शकतात, किंवा जर नसेल तर गरम पाण्यात पण आपण जर घातल्यात ना तर ते नरम पडतात. तर भिजू घातल्यानंतर पटकन असा कांदा आणि टोमॅटो कट करून घेतला. कढईमध्ये तेल घातलं, जिरं, मोहरी आपल्याला छान असं तडतडून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर लसण पण घालून घ्यायचं आहे. छान असं लसूण खुडून घेतलेलं आहे. तर सध्या उन्हाळ्यात काय होतं, भाज्या अवेलेबल नसतात, त्यांचे रेट पण खूप असतात आणि चव देखील लागत नाही. तर टिफिनला काय द्यायचं म्हणून मी आज ही याची भाजी दिलेली आहे कुरडयांची. तर अगदी उन्हाळ्यात खूप छान लागते, आपण नक्की ट्राय करा. गरम गरम जर खाल्ली ना खरंच खूप छान लागते ही भाजी. तर आता छान असं लसूण जो आहे आपला परतत आल्यानंतर आपल्याला कांदा सोडून द्यायचा आहे, हिरवी मिरची आणि कांदा. मी काय केलं, हिरवी मिरची पण घातली आणि थोडंसं लाल तिखट पण घालणार आहे आणि कांदा पण असा छान असा मोठमोठाच कट करून घेतला आणि त्याला परतून घ्यायचं आहे. टोमॅटो जर आपल्याला थोडंसं आंबूसपणा आवडत असेल ना तर नक्की घाला आणि जर नसेल आवडत तर स्किप करू शकता. कसं कुरडई थोडीशी आंबट तर लागतेच, पण अजून थोडंसं उन्हाळ्यात आहे ना आंबट जास्त खावं असं वाटतं, तर त्याच्यामुळे मी इथे टोमॅटो घालून घेतलेला आहे. आता कांद्यावर छान असं मीठ टाकून परतून घेतला. थोडासा परतत आल्यानंतर आता टोमॅटो सोडून दिलेला आहे आणि नंतर आपण ज्या कुरडया भिजत घातलेल्या होत्या ना त्या आपल्याला पाण्यातनं काढून घ्यायच्या आहे, अशा उपसून घ्यायच्या आहे आणि लगेच आपण ते आता सोडून देऊया. तर हाय फ्लेम करायची आहे. आता हळद घालून घ्या, तिखट घाला चवीनुसार. जर मॅगी मसाला असेल, फ्राईड राईस मसाला असेल ना तो पण घालू शकता, पण नसला तरी पण चालेल. अगदी फक्त हळद आणि तिखट पण घातलं ना खूप छान चव येते. जर शेंगदाणे आवडत असेल ना आपल्याला तर काय करायचं आहे, असे अर्धे अर्धे कुटून घालायचे. तर मला काही आवडत नव्हते ह्या भाजीमध्ये म्हणून मी स्किप केलेलं, पण जर आपल्याला आवडत असेल ना तर नक्की घाला. आणि छान अशी झणझणीत ही भाजी अगदी गरमागरम जर आपण खाल्लीत ना तर खूप छान अशी तोंडाला चव येते आणि आपला भाजीचा पण प्रश्न मिटून जातो. तर की तिखट हळद छान असं परतून घेतल्यानंतर मी भिजवलेली कुरडई त्याच्यामध्ये सोडून दिली आणि आता छान असं परतून घ्यायचे. मीठ घालण्याची आवश्यकता नाही आहे, कारण की ऑलरेडी कुरडईला मीठ असतं, आपण कांद्यापुरतं घालू शकतात. मी नाही घातलेलं आहे, थोडंसं ते परततानाच घातलेलं होतं. बाकी मीठ वगैरे आपल्याला घालण्याची आवश्यकता नसते, कारण की कुरड्यामध्ये ऑलरेडी आहे. थोडासा मी फ्राईड राईस मस अगदी थोडासाच घातला आणि छान असं त्याला हाय फ्लेमवर परतून घेतलं. थोडासा कढीपत्ता पण घालून घेतला, कोथिंबीर असेल ना तर छान अशी वरून कट करून कोथिंबीर पण घालू शकतात. गरमागरम आपण ही भाजी तशी देखील खाऊ शकतात.
किंवा पोळीसोबत, भाकरीसोबत चव तोंडाला अगदी छान अशी चव येईल आणि आपल्या भाजीचा पण प्रश्न मिटून जाईल. तर अशी ही नवीन रेसिपी जर आपल्याला आवडली असेल ना तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणे की अशाच नवनवीन रेसिपीजचे व्हिडिओज अपलोड झाले ना तर आपल्याला लगेच त्याचं नोटिफिकेशन मिळेल. तर मी इथे भाजी आपल्याला काढून दाखवते. बघा अगदी छान नूडल्ससारखी ती दिसते आणि चव खूप छान झालेली आहे. आपण नक्की ट्राय करा, थोड्या क्वांटिटी काय मध्ये काय होईना आपला भाजीचा पण प्रश्न मिटेल आणि तोंडाची पण चव आवडेल. रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक करा. Thank you.